थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा अंगार.
नमस्कार. 4 दिवसापूर्वी आपण कोपरा ह्या गावी पवळे पाटलाच्या शेतावर मका ह्या पिकावर डेमो टाकला होता, ⭐काझू आणि फर्टिस्टार. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. पाटील, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
बालाजी गुणवंतराव पवळे, राहणार कोपरा, पोस्ट कडगा, तालुका नायगाव. नंबर आहे माझा मोबाईल नंबर 9923176605.
तर ⭐काझू आणि फर्टिस्टार आपण तुमच्या याच्यावर डेमो टाकला होता, तर त्याचे रिझल्ट कसे आले इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता का?
तुम्ही दिलेला डेमो बघा साहेब, आता हे 7 काकरावर डेमो मारलेला आहे. हे 7 काकरा बघा, याचं काय रिझल्ट आहे ते. आणि इथंच माझ्या शेतामध्ये पलीकडे बघा, ते चट पानं खाऊन गेलेले आहे, पानं बारीक आहे. या पानावर कळा आहे, हिरवीगार कळा आहे. म्हणजे
काजूमुळं काय वाटलं मका पिकावर तुम्हाला?
म्हणजे पानामध्ये जाडपणा आलेला आहे.
बरं बरं.
आणि हे बघा एकदम सॉफ्ट पान आहे.
हां हां.
आणि पलीकडे बघा मजा जोरामध्ये चट आळ्यानं खाऊन गेलेला आहे साहेब.
तुम्ही डेमो घेतलेल्या औषधात समाधानी आहात का?
हेच रिझल्ट मारलेला. हा, समाधान आहे सर.
धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला.